Geo Marathi, ते धडक ते धडक.
उत्कृष्ट प्रकारची खडी, crush sand, without dust crush sand, washable plaster sand, washable crush sand, फरशी ग्रीड इत्यादी वस्तू एक ब्रास, दोन ब्रास आणि चार ब्रासमध्ये आणि अगदी माफक दरात मिळणारे विट्यातील एकमेव ठिकाण V P construction and suppliers. चला तर मग दर्जेदार क्वालिटीचा माल बांधकामाच्या ठिकाणी त्वरित मिळवण्यासाठी नव्वद पंच्याहत्तर शहाण्णव सेहेचाळीस बावीस या क्रमांकावर संपर्क करा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. शासकीय निमशासकीय विभागात नोकरीसह आता स्वयंरोजगाराचे शेतीपूरक व्यवसाय करण्याची सुवर्ण संधी. खानापूर येथील श्री राजकुमार संपतराव माने कृषी तंत्र पदविका महाविद्यालयाच्या वतीने आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांच्या मान्यतेनुसार यंदाच्या कृषी तंत्र पदविकेसाठी आजच प्रवेश घ्या. ग्रामसेवक, कृषी सेवक, कृषी सहाय्यक अशा शासकीय पदांसह खते, बी बियाणे, कीटकनाशक आणि फर्टिलायझर यासह विविध खाजगी कंपन्यांमध्ये विक्री अधिकारी अशी निमशासकीय पदावर नोकरी मिळवा. तसेच शेळीपालन, कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसाय, मत्स्यपालन, नर्सरी, कृषी पर्यटन असे विविध शेतीपूरक व्यवसाय करण्याची देखील आपणाला सुवर्ण संधी. प्रवेश इयत्ता दहावी आणि दहावी पासून पुढे, तसेच मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीची सोय. संपर्क आपल्या स्क्रीनवर. एम डी ड्रग्ज, नशेची इंजेक्शने यानंतर आता गांजा प्रकरणी विटा पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. नागेवाडी येथील तरुणाकडून तब्बल दहा किलोंचा गांजा विटा पोलिसांनी जप्त केलाय. या प्रकरणी नागेवाडी येथील राजू श्रीरंग मदने याला विटा पोलिसांनी अटक केली आहे. या मोठ्या कारवाईनंतर विटा पोलिसांचे परिसरातून कौतुक सुरू झालंय. अंमली पदार्थ मोहिमेअंतर्गत पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या आदेशानंतर विटा परिसरासह संपूर्ण सांगली जिल्ह्यात धडक मोहीम सुरू आहे.
त्यानुसार विट्यात एम डी ड्रग्ज, नशेची इंजेक्शने याबरोबरच आता परिसरात गांजाची झाडे लावली जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की विटा पोलीस ठाणे हद्दीमधील अंमली पदार्थ विरोधी विशेष मोहिमेअंतर्गत पेट्रोलिंग करत असताना police head constable Ashok Randive यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की नागेवाडी येथील राजू श्रीरंग मदने वय तेहतीस वर्षे याने त्याच्या राहत्या घराच्या बाजूला गांजाच्या झाडांची लागवड केली आहे. त्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील आणि पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या आदेशानंतर विटा पोलिसांनी नागेवाडी येथील राजू श्रीरंग मदने याच्या घराच्या बाजूला पाहणी करून झडती घेतली असता मदने याच्या घराच्या बाजूला लहान मोठ्या आकाराची जिवंत उग्रवासाची ओलसर गांजाची झाडे आढळून आली. त्यानुसार विटा पोलिसांनी या प्रकरणी तब्बल दहा किलो गांजाची झाडे जप्त करून राजू मदने याला अटक केली आहे. या मोठ्या कारवाईनंतर विटा पोलिसांचे कौतुक होत आहे. पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी या प्रकरणी अवैध अंमली पदार्थ, गांजा विक्री, साठा किंवा लागवड करणाऱ्यांची माहिती मिळाल्यास नागरिकांनी तातडीने पोलिसांना कळवावे असे आवाहन केले आहे. प्रवाशांनो, विटा, बेंगलोर, कृष्णगिरी, सेलम, अविनाशी आणि कोईमतूरच्या प्रवासाची चिंता सोडा, कारण एस आर टूर्स अँड ट्रॅव्हल्सने आपल्यासाठी सुरू केले आहेत अत्याधुनिक सेवा सुविधांनी युक्त वातानुकूलित स्लीपर कोच ब्रँड गाड्या, त्याही अगदी अल्प दरात. एवढेच नव्हे, कोल्हापूर, कराड, विटा, आटपाडी, हैदराबाद आणि विजयवाडा या ठिकाणासह सातारा, कराड, विटा, आटपाडी, नांदेड, नागपूरसाठी देखील आमची नवी सेवा लवकरच सुरू करत आहोत. कमी दरात आणि सुखकर प्रवासासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करून आपले बुकिंग निश्चित करा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.